नमस्कार, Viras Recipe आज आपण एकदम पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत, ती म्हणजे बाजरी आणि मटारची भाकरी. याआधी तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी बनवून खाल्लेल्या असेल, एकदा या प्रकारे ही बाजरी आणि मटारची भाकरी नक्की बनवून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मटारची भाकरी बनवायला मटर आणि त्यासोबतच काही साहित्य आपल्याला फ्राय करायचे आहे. त्यासाठी पॅनमध्ये आधी एक चम्मच तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडं जिरं, एक वाटी मटार इथे घेतलेले आहे, त्यासोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडं अद्रक आपण फ्राय करून घेऊ. खूप जास्त वेळ फ्राय करायची गरज नाही, फक्त दोन ते तीन मिनिटं हे आपण फ्राय करून घेऊ. त्यामध्येच थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. मटार या प्रकारे फ्राय करून घेतल्यामुळे मटारमधील जे कच्चेपणा आहे तो निघून जाते, त्यामुळे भाकरीला आणखी छान टेस्ट येते. दोन ते तीन मिनिटं भाजून झाल्यानंतर आता हे थंड करून घेऊ. हे दाणे तुम्ही मिक्सरवर बारीक केले तरीही चालेल. आज आपण हे मिक्सरवर बारीक न करता त्याला खलबत्त्यामध्ये कुटून घेऊ. मिक्सरपेक्षा या प्रकारे जर खलबत्त्यामध्ये ते कुटलं तर त्याची टेस्ट आणि टेक्स्चर दोन्हीही खूप छान येते. मिक्सरमध्ये बऱ्याच वेळा काय होते की त्याची एकदम पेस्ट बनून जाते, याची एकदम आपल्याला पेस्ट नाही बनवायची, तर थोडं जाडसर असंच कुटून घ्यायचं आहे. हे बघा, याच प्रकारे छान दरदरं असं हे कुटून घ्यायचं. आता आपण भाकरीसाठी जे आहे ते पीठ भिजवून घेऊ. भाकरी बनवायला हे दोन वाटी बाजरीचं पीठ इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं आधी मीठ टाकून घेऊ, एक चमचा तेल, मटर जे आपण बारीक केलेले आहे ते पूर्ण पेस्ट आता यामध्ये टाकून घेऊ. त्यामध्येच थोडे तीळ टाकून घेऊ. थंडीच्या दिवसामध्ये हे तीळ खायला खूप पौष्टिक असते. हे पूर्ण आधी आपण मिक्स करून घेऊ. याआधी तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा मिक्स पिठाची भाकरी खाल्लेली असेल, या प्रकारे एकदा ही मटार भाकरी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे पूर्ण मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेऊ. ही भाकरी बनवताना तुम्हाला जर फक्त बाजरीचं पीठ घ्यायचं नसेल तर यामध्ये तुम्ही मिक्स पीठ सुद्धा घेऊ शकता. ज्वारी, बाजरी आणि मका या प्रकारे दोन ते तीन पीठ तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. फक्त बाजरीचं पीठ न घेता तुम्ही जर ज्वारी आणि मक्याचं पीठ यामध्ये मिक्स करत असाल त्यावेळी ते पीठ भिजवायला पाणी थोडं गरम करून घ्यायचं, थंड पाण्याने ते पीठ नाही भिजवायचं. हे पीठ मी इथं भिजवून घेतलेलं आहे. यावर अगदी थोडं पाणी टाकून ते आपण पुन्हा थोडं सॉफ्ट करून घेऊ. मटर भाकरी बनवायला हे पीठ मी इथं भिजवून घेतलेलं आहे. भाकरीसाठी पीठ इतकंच सॉफ्ट असं भिजवायचं. आता आपण याच्या भाकरी बनवून घेऊ. भाकरी बनवायला पिठाचा एक छोटा आधी आपण गोळा करून घेऊ. पोळपाट किंवा ताट घेऊन त्यावर थोडा आधी बाजरीचं पीठ टाकून घ्यायचं. त्यावर आपण आपली ही भाकरी थापून घेऊ.
याच प्रकारे हलक्या हाताने ही भाकरी थापून घ्यायची. गरज वाटलीच तर पुन्हा यावर तुम्ही थोडं पीठ वापरू शकता. थोडं थोडं पीठ टाकून या प्रकारे ही भाकरी थापून घ्यायची. हे बघा, छान पातळ अशी ही भाकरी मी इथं थापून घेतलेली आहे. या भाकरीवर आपण या प्रकारे तीळ लावून घेऊ. या प्रकारे तीळ लावल्यामुळे भाकर खाताना ती खूप छान लागते, त्याचबरोबर ती पौष्टिकही होते आणि दिसायलाही खूप छान दिसते. या प्रकारे तीळ टाकल्यानंतर पुन्हा थोडं आपण थापून घेऊ, ज्यामुळे तीळ जे आहे ते भाकरीमध्ये व्यवस्थित सेट होते, बाहेर निघत नाही. बनवून घेतलेली ही भाकर आता आपण शिजवून घेऊ. कुठलीही भाकरी बनवत असताना तावा जो आहे तो आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचा, त्यानंतरच त्यावर भाकरी टाकायची. तावा मी इथं गरम करून घेतलेला आहे, त्यावर आपली ही भाकरी टाकून घेऊ. भाकर जी आहे ती आधी एका बाजूने व्यवस्थित शिजवून घेऊ, त्यावर थोडं तूप लावून घेऊ. तुपाऐवजी जर तुम्हाला तेल लावायचं असेल तुम्ही तेल लावलं तरीही चालेल. भाकरी जी आहे ती आपण पलटवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा त्यावर थोडं तूप लावून घेऊ. मीडियम टू हाय फ्लेमवर ही भाकरी इथं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बाजरी आणि मटारची एकदम पौष्टिक अशी ही भाकरी इथं बनवून तयार होते. या थंडीमध्ये ही भाकरी तुम्ही एकदा या प्रकारे नक्की बनवून बघा. भाकरी आपण पुन्हा एकदा पलटवून घेऊ. मीडियम टू हाय फ्लेमवर दोन्ही बाजूने ही भाकर व्यवस्थित शिजवून घ्यायची. आपली भाकर इथं बनवून तयार आहे. ही भाकर आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच प्रकारे बाकी भाकरी सुद्धा बनवून घेऊ. भाकरी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. पुन्हा एक भाकर मी इथं बनवून घेतलेली आहे. गरमागरम भाकरीसोबत खायला हा मिरची आणि शेंगदाण्याचा thecha. हा thecha कसा बनवायचा याचा व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की बघा. बाजरी आणि मटारची ही पौष्टिक भाकरी इथं बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता भाकरी बघायला किती छान दिसत आहे. थंडीमध्ये जेव्हाही तुम्हाला काही पौष्टिक बनवायचं असेल त्यावेळी ही बाजरी आणि मटारची भाकरी तुम्ही बनवू शकता, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदा या प्रकारे बाजरी आणि मटारची भाकरी तुम्ही बनवून बघा. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.